नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदयमधील आपण बुद्धिमत्तेचा पूर्णपणे भाग घेतलेला आहे आणि गणिताचा 4 पॉईंट पूर्ण भाग संपलेला आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा भाग आणि बुद्धिमत्तेचा भाग सर्व स्पष्टीकरणासहित सोडवून दिलेला आहे. यानंतरचा भागसुद्धा तुम्हाला स्पष्टीकरणासहित सोडवून दिला जाईल. आज आपण पाहणार आहोत दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. त्यामधील स्वाध्याय आहे 5.1. 5.1मधील पूर्णपणे स्वाध्याय आपण स्पष्टीकरणासहित समजावून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. दशांश अपूर्णांकावरती प्रश्न हमखास पडतात, त्यामुळे तुमच्यासाठी प्रत्येक प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे आणि सरावसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला करूया सुरुवात पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न बघा काय म्हणत आहे, 5.1मधील 17/1000 म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? बघा मित्रांनो, अपूर्णांकाचा प्रश्न आहे, त्यामुळे 17/1000 म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? तर आपण दोन्ही प्रकारे तुम्हाला ट्रिकनुसार आणि व्यवस्थितरित्या सोडवून सुद्धा दाखवणार आहे. आता प्रथम मी तुम्हाला ट्रिकनुसार सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे की मी ट्रिकनुसार तुम्हाला हे गणित कशा प्रकारे सांगत आहे. आता काय आहे आपलं 17/1000, बघूया आता 17/1000. आता 17/1000 हे आपल्याला काय करायचं आहे, दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण ट्रिकनुसार सांगूया. आता 17/1000 ह्याचा जर आपण भागाकार करत बसलं तर आपल्याला खूप वेळ जाणार आहे, परीक्षेमध्ये एवढा वेळ आपल्याकडे नसतो. त्यामुळे आपण काय करणार आहे, ह्या 17/1000चे दशांश अपूर्णांकामध्ये ट्रिकनुसार दाखवणार आहे. आता बघा इथे किती शून्य आहेत, 1 आणि 2, म्हणजे हे काय आहे दशांश भाग आहे, 10 हे दशांश भाग आहे आणि पुढे काय आहेत 2 शून्य आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल रे, 2 शून्य या 17चे सुद्धा पुढे द्यावे लागतील. बघा आता काय करावं लागेल, हे आपलं 17, त्यानंतर 0 हा भाग घ्यावा लागेल आणि 17ला 1000 भाग जात नसल्यामुळे पॉईंट देऊन हा 0 इथे आणावा लागेल, म्हणजे 0.017 हे आपलं ट्रिकनुसार उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, सोडवून सुद्धा दाखवणार आहे, कारण की ट्रिक काही वेळेस चालते परंतु आपल्या लक्षात येत नाही आणि सोडवलेले गणित हे नेहमी लक्षात राहतं, त्यामुळे आपण आता सोडवून सुद्धा दाखवूया. आता बघा 17/1000 हे आपल्याला शोधायचं आहे, कशा प्रकारे लिहायचं ते बघूया. आता 1000 नंतर मित्रांनो 17ला भाग जात नाही, म्हणजे काय करावं लागेल रे आपल्याला, आपल्याला या 1017चा पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे शून्याचा भाग आपल्याला घालवावा लागेल आणि 17ला भाग जात नसल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, पॉईंट द्यावा लागेल. त्यानंतर जर आपण इथे 0 घेतला तर 1170 होतंय, 170ला सुद्धा आपल्याला 17ने भाग जात नसल्यामुळे 1000ने, त्यामुळे सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, इथे काय करावं लागेल, शून्याचा भाग घालवावा लागेल. बघा लक्ष द्या, व्यवस्थित समजेल तुम्हाला. 1000च्या पाड्यामध्ये म्हणजे 1000 ही 17पेक्षा खूप मोठी संख्या आहे आणि 1000ने 17ला भाग जात नसल्यामुळे आपण काय केलं, शून्याचा भाग दाखवला आणि शून्याचा भाग घातल्यामुळे लहान संख्या असल्यामुळे आपण काय केलं, पॉईंट दिला आणि त्यानंतर सुद्धा इथे शून्य वाढवला, 170 हे केले. बघा इथे 170 आपण केलं. 170 केल्यामुळे शून्याचा भाग घालवल्यामुळे काय झाले, इथे शून्याचा नंतर भाग घालवावा लागला आपल्याला, कारण की 170ला सुद्धा 1000ने भाग जात नाही. त्यानंतर बघा शून्याचा भाग घालवला, परत सुद्धा आपण इथे एक शून्य वाढवणार आहे आणि काय करणार आहे, 1000ने 17 म्हणजे 1700ला भाग घालवणार आहे, 1700ला. तर काय येणार आहे मित्रांनो, 1000ने 1700ला लगा 17, 1000 एके 1000 आणि त्यानंतर काय येणार आहे मित्रांनो, 1000, 1700मधून 1000 केले तर राहिले किती, 700 आणि परत सुद्धा काय केले तर शून्याचा भाग घालवला आणि 1000 7 1700 म्हणजे 7000. बघा मग किती उत्तर आले रे, 1000 0.0117. आता ही जर आडवी पद्धत भागाकाराची तुम्हाला समजत नसेल तर उभ्या पद्धतीने सुद्धा आपण करून बघूया. बघा आता हे झालं आपलं 1000. त्यानंतर आपल्याला भाग काय कशाला घालवायचा आहे, आपल्याला भाग घालवायचा आहे. कोणत्या संख्येला भाग घालवायचा आहे आपल्याला, 17ला भाग घालवायचा आहे, बरोबर का? 1000ने 17ला भाग घालवायचा. आता 1000पेक्षा 17 लहान आहे की नाही, मग शून्याचा भाग घालवायचा 0 पॉईंट, मग शून्याचा भाग घालवलं किती येणार, 0, तर 17 आले. परत आपण भाग जाण्यासाठी परत शून्याचा भाग घालवतो. इथं शून्याचा भाग घालवण्यासाठी काय करावं लागेल, परत शून्याचा भाग घालवावा लागेल. आता बघा तर शून्याचा भाग घालवला, त्यानंतर बघा किती आले, 170 आले. परत अजून एक शून्याचा आपण भाग घालूया. आता 1700ला 1000ने भाग जाऊ शकतो, म्हणजे 1000 एके 1000 आणि 1000, बघा 1700. बघा 1000 मधनं भाग घालू आपण, 1700मधनं 1000 गेलं, राहिले किती रे मित्रांनो, 700. परत अजून आपण शून्याचा भाग घालवू शकतो 1000ला, तर 7 1000च्या पाड्यामध्ये 7000 आहे, म्हणजे 1007 7000. बघा 0 0 0 0, उत्तर काय आलं रे आपलं मग 0.0117. बघा मी दोन पद्धतीनं किंवा तीन पद्धतीनं दाखवलेलं आहे. तुम्हाला ट्रिकनुसार दाखवलं तर 0.0117 हे उत्तर आपलं आलं. त्यानंतर मी आडवा भागाकार करून दाखवलं तर 0.0117च उत्तर आपल्याला आलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा मी पूर्ण उभा भागाकार करून दाखवला, सोप्या पद्धतीने करून दाखवला, त्यामध्ये सुद्धा उत्तर आपलं आलेलं आहे 0.0117. म्हणजे आपलं उत्तर किती असणार आहे, 0.0117 उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर ह्यामधली तुम्हाला कोणती पद्धत आवडली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ट्रिकनुसार आडवा भागाकार आणि उभा भाग तीन पद्धतीनुसार मी तुम्हाला हे गणित करून दाखवलेलं आहे.
तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कोणती तुम्हाला ट्रिक आवडली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 1.8 छेद 5 छेद 8च्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती? बघा 1.5 छेद 8. आता 1.5 छेद 8ला आपल्याला काय करायचं आहे, दशांशातील संख्या कोणती हे विचारलेलं आहे. तर कशा पद्धतीनं सोप्या पद्धतीने करूया बघू. 1.5 छेद 8. आता बघा 1.5 छेद 8 हे आपलं बरोबर असणार आहे. तरी पण आपण काय करणार आहे, आता ह्याचं पूर्णांकाचं अपूर्णांकाचं पूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं आहे. आता कशा प्रकारे करायचं, सॉरी गणित चुकीच्या पद्धतीने लिहिले. 1.5 छेद 8. बघा आता ह्या 8ला बघूया आता 1.5 छेद 8. आता बघा 1.5 छेद 8 आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता डायरेक्टली सुद्धा आपण 8ने 5ला भाग घालवू शकतो, परंतु आपल्याला पूर्णांकाचे अपूर्णांकात सुद्धा रूपांतर करता यायला पाहिजे. म्हणून आता बघूया 8 एके 8 आणि 8 ज्यावेळेस हे तिरका गुणाकार करायचा 8चा आणि 1चा, आणि हे जी वरची संख्या आहे त्यामध्ये आपल्याला मिळवायची आहे. बघा आता 8 एके 8 आणि 8 आणि 5 किती झाले मित्रांनो, 13 झाले. आणि 13 झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 13 छेद 8 आहे असं लिहायचं आहे, 13 छेद 8. आता काही वेळेस आपल्याला आपण आडवा भागाकार करून सांगू शकतो की 13 छेद 8ला आपण भाग घालवू शकतो, तरीसुद्धा मी उभ्या पद्धतीने तुम्हाला भागाकार करून दाखवते का तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. आता हे झालं 13 आणि हे झालं 8. आता 8ने आपल्याला 13ला भाग घालवायचा आहे. आता बघा 8 एके 8, 8च्या पाढ्यामध्ये 13 नाही म्हणजे 1चा भाग नक्की जाणार आहे आपला. 8 एके 8, 13तनं 8 गेल्यानंतर राहिले 5. आता 8पेक्षा 5 लहान आहे म्हणून काय करावं लागेल आपल्याला, पॉईंट द्यावा लागेल आणि इथे काय करावं लागेल, 0 वाढवावं लागेल. त्यानंतर बघा 0 वाढवल्यानंतर काय होईल, 8 सक्क 48, 6चा भाग जाईल, 8 सक्क 48, उरले किती, 10तने 8 50मधनं 48 गेल्यावर उरले किती, 2. आता 2 सुद्धा 8पेक्षा लहान आहे म्हणून आपल्याला अजून एक शून्याचा भाग घालावा लागेल. मग आता इथे 0 द्यावे लागेल आपल्याला आणि 8 एके 8, 8 दोन्ही 16. आता बघा 16 आले इथं, इथे बघा आता 0 4 आले. आपल्याला पूर्ण भाग अजून गेलेला नाही, त्यामुळे सुद्धा अजून आपला भाग जाऊ शकतो. आता इथे 4 आलेला आहे, परत आपण इथे शून्याचा भाग घालवायचा आहे आणि 8 पंचे 40.
बघा 40 आलं. त्यानंतर आपला पूर्ण भाग गेलेला आहे, आपले बाकी शून्य आलेले आहे, म्हणजे आपलं भागाकार पूर्ण भाग घालवलेला आहे, भागाकार आपला बरोबर आलेला आहे. आणि आपलं उत्तर किती आलेले आहे रे? आपलं उत्तर आलेलं आहे 1.625. हे आपलं उत्तर काय असणार आहे? बरोबर असणार आहे. तर आपण आता हे भागाकार पद्धतीने केलं, मी एवढा मोठा उभा भागाकार केला तुम्हाला समजण्यासाठी केलेला आहे. तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला आडवा भागाकार जमतो त्यांनी आडवा केला तरी चालतो, आणि ज्याला डायरेक्टली 5ला भाग घालवता येतो तसा घालवता सुद्धा येतो, परंतु पॉईंट देताना वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही भागाकार करूनच बघा. आता बघा 1.625 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता पर्यायामध्ये आपलं गणित बरोबर आलेलं आहे का आपण ते चेक करायचं आहे. बघा पर्यायामध्ये 1.625 हे 4 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणजे आपण काढलेलं उत्तर काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरच्या पुढचा प्रश्न आपण लगेच पाहणार आहोत. आता पुढचा प्रश्न बघा, 0.0725 या संख्येला सोप्या अंश रूपात लिहिल्यास प्राप्त काय होईल? आता 0.0725 पाहूया आपण. आता बघूया 0.0625 किती उत्तर येते ते. बघा 0. एक मिनटं, आता 0.0625, सॉरी 725, 0.0725 याला काय करायचं आहे आपल्याला? या संख्येला सोप्या अंश रूपात आपल्याला भाग घालवायचा आहे. आता 0.0725ला जर आपल्याला पूर्ण भाग घालवायचा असेल तर त्याच्या खाली काय असतं रे मित्रांनो? एक असतं, एक असतं की नाही. आता भाग घालवायचा म्हणजे आपल्याला शोधावं लागणार आहे आणि ते शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आता 0.0725ला भाग घालवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्याखाली आपल्याला पॉईंट वाढवावं लागतील, म्हणजे 1000 करावं लागेल. म्हणजे 0.0725 भागिले, आता हे किती संख्या आहेत? 1 2 3 4. आता पॉईंट सोडून 4 संख्या आहेत, म्हणजे खाली किती येणार? 1 2 3 4, 10,000 ही संख्या आपली येणार. आणि आता 10,000 हे जर संख्या आली तर हे पॉईंट इकडे घेतल्यामुळे हे आपले पॉईंट काय जाणार? निघून जाणार आणि आपलं उत्तर काय येणार? 725 भागिले 10,000. आता मित्रांनो 10,000 हे आपली संख्या झाली, परंतु आता आपल्याला ह्यामधून भाग घालवायचा आहे. आता 10,000ला 725 आणि 725 हे 10,000 जर असेल तर आपल्याला डायरेक्टली भाग घालवायचा आहे. कशा प्रकारे घालवायचा हे आपण शोधायचं. तर 725ला आपल्याला 10,000ने भाग घालवायचा आहे. तर काय करावं लागेल आपल्याला? प्रथम आपल्याला काय करावं लागेल? 5 न भाग घालवावा लागेल, कारण की 5 ही संख्या या दोन्ही संख्येची कसोटी आहे, 5च्या संख्येची कसोटी आहे या संख्या. त्यामुळे सोप्या पद्धतीने आपण भाग घालून बघूया.
5 एके 5 राहिले 2, 5 चौक 20 राहिले 2, 5 5 25, 145 आलं. खाली 5 2 10 आणि 0 0 0 3 0 आले. त्यानंतर बघा अजूनसुद्धा 5ने भाग जातो. 5 एके 5, 5 2 10 राहिले 4, 5 नव्वे 45. खाली बघा 5 चौक 20, 5 0 0 5 0 0. आता 29 छेद 400ला कोणत्याही संख्येने भाग जात नसल्यामुळे आपलं उत्तर काय येणार मित्रांनो, 29 छेद 400 येणार. कारण की 29 छेद 400ला कोणतीही संख्येने भाग जात नाही म्हणून उत्तर आपलं काय येणार, 29 छेद 400 म्हणजे 0.0725च्या अंशरूपात लिहिल्यास काय येणार आहे, 29 छेद 400 येणार आहे, 29 छेद 400. तर आता बघूया आपण पर्यायामध्ये आहे का ते. आपलं पर्यायामध्ये उत्तर बरोबर आलेलं आहे, 29 छेद 400 हे आपलं उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, 153 गुणुले 153 गुणुले 500 भागिले 25 गुणुले 400 100 गुणुले 4. आता हे सुद्धा आपण गणित करून बघायचं आहे, कारण की गणित केलं तरच सोप्या पद्धतीने आपल्याला समजणार आहे आणि लवकरात लवकर भाग जाणार आहेत. प्रत्येक गणित हे प्रॅक्टिसनं क्रिया करूनच करायचं आहे, त्यामुळे तुम्ही उत्तरापर्यंत नक्की जाऊ शकता. आता मी गणित लिहून घेते. काय आहे आपलं गणित हे बघून घेऊया अगोदर. 153 गुणुले 500 गुणुले 500 भागिले 25 गुणुले 100 गुणुले 4. आता सोप्या पद्धतीने आपल्याला जर सोडवायचं म्हटलं तर आता बघा यामध्ये 100 आहे, 500 आहे, 25 आहे, 4 आहे आणि 153 आहे. आता या सर्व संख्यांना आपल्याला भाग घालवायचा आहे. आता डायरेक्टली आपण भाग घालवू, कारण की जास्त वेळ आपण जर वेळ घालवत राहिलो तर खूप वेळ लागेल. आता बघा इथं 100ने 500ला भाग जाऊ शकतो, 100 एके 100 आणि 100 पाचा 500 हा भागसुद्धा इथे जाऊ शकतो. आता काय करायचं आहे आपल्याला, हा तर भाग गेला इथे, मग पुढे वरती काय राहिले, 153 राहिले गुणले 5 राहिले. तर या 5ने सुद्धा या 25ला भाग जाऊ शकतो, 5 एके 5, 5 5 25. आता काय राहिले, 153 वरती राहिले, खाली काय राहिले, 5 गुणुले हे 4, 5 गुणुले 4. बघा आता 153 गुणुले भागिले 5 चौक झाले 20 झाले. आता 153ला 20ने भाग घालवायचा आहे आपल्याला, ते कशा प्रकारे घालवायचा बघा, 20 एके 20, 20 7 140. बघा 20 7 140 आणि राहिलं किती, 10 राहिले आणि 20पेक्षा 10 लहान संख्या असल्यामुळे आपण काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे आणि 103 हे उत्तर आलं. आणि मग किती झालं, 20 20 7 सॉरी 10 हे उत्तर आलं आपलं, 20 5 100 बघा आता ह्यामध्ये 20 सक 120 असे आले आणि 20 पंचे काय झाले 100 आले. बघा 20 पंचे काय झालं 100 आलं, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 7.65 हे आपलं काय झालं उत्तर आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर 153 गुणिले 500 भागिले 25 गुणिले 100 गुणिले 4चे उत्तर काय आलं 7.65 हे आपलं काय झालं उत्तर आलेलं आहे. त्यामुळे आपलं हे गणित काय असणार आहे बरोबर असणार आहे. त्यानंतरचं पुढचं गणित बघायचं आहे लगेच. आता बघा 61 छेद 10,000 हे पुढचं गणित आहे. ही संख्या दशमान पद्धतीने कशी लिहाल? आता मगाशीच अशा प्रकारचे गणित झालं होतं, त्यामुळे सुद्धा आता आपण तेच गणित तशाच पद्धतीने करूया. आता बघूया, गणित लिहून घेऊया अगोदर. काय आहे 61 छेद 10,000, 61 छेद 10,000. आता 61 छेद 10,000, 10,000 आणि 61ला भाग जात नाही, त्यामुळे आपण मगाशी पूर्णपणे भागाकार पद्धतीने उभ्या पद्धतीने केलं होतं. आता पॉईंटनुसार मी करते. बघा प्रत्येक ठिकाणी जर पॉईंट देत राहिले तर किती येते बघा, 10,000ने ते केलं तर 0.00 आणि 61 येते. 0.0 आणि 61 हे उत्तर येते. 0.0 हे 61 उत्तर येते. कारण की मित्रांनो या 10,000च्या पुढे 1 2 3 3 शून्य आहेत, म्हणून हे 3 शून्य द्यायचं आणि हे 61 ही लहान संख्या असल्यामुळे इथं आपल्याला काय करायचं आहे पॉईंट द्यायचा आहे. म्हणजेच किती उत्तर येतं आहे 0.0061 हे उत्तर येणार आहे आपलं, बरोबर येणार आहे. हे ट्रिकनुसार आहे. जर भागाकार पद्धतीनं उभा आणि आडवा जर भागाकार केला तरी आपलं हे उत्तरसुद्धा हेच येणार आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता ट्रिकनुसार हे उत्तर काढायचं आहे. यापुढे किती शून्य आहेत बघायचं. 10,000च्या पुढे 1 2 3 शून्य आहेत आणि ही संख्या लहान असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे 0.0061. आपलं पर्यायामध्ये उत्तर आहे का ते आपल्याला चेक करायचं आहे. 0.0061 हे 3 नंबरच्या पर्यायामध्ये उत्तर असल्यामुळे आपलं उत्तर क्रमांक 3 हे बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घ्यायचा आहे लगेच. आता पुढचा प्रश्न काय आहे बघा, 61 छेद 10,000 सॉरी 0.07 भागिले 0.7. आता ही क्रिया करून आपण बघूया, कारण की हे गणित थोडंसं मोठं आहे परंतु सोपं आहे. तर प्रथम आपण गणित लिहून घेऊया. आता बघा गणित काय म्हणतंय, कंसामध्ये दिलेलं आहे 0.07 भागिले 0.7 अधिक 0.7 अधिक सॉरी भागिले 0.07 कंस पूर्ण दिलेला आहे, जे उत्तर शोधायचे आहे आपल्याला. ते काय करायचं आहे उत्तर शोधावं लागणार आहे. तर आता मित्रांनो छेद समान करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, या सर्व संख्येला आता आपण गुणाकार करूया. आता ह्या सगळ्यांचा छेद समान करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 0.07 गुणुले 10ने गुणूया. त्यानंतर बघूया 7 गुणुले 10. आता काय करावं लागेल, इथे 10 ने गुणले, परंतु इथं काय किती दशांश चिन्ह आहेत, 1 आणि 2 आहेत, म्हणजे 100 गुणावं लागणार आहे आपल्याला. इथे बघा 0.07 गुणुले 100, त्यानंतर 0.07 गुणुले 100. आता मित्रांनो काय करावं लागेल आपल्याला, 100ला तर 100 घालवून टाकावं लागेल, म्हणजे उत्तर काय येतं आपलं, हे 0 पॉईंट हे तर 10 गेले, हे 10 हे 2 3 0 जातात आपले यामध्ये. आता काय येणार 0.7 वरच्या ह्याच्यामध्ये हे 0 0 घालवून टाकायचे आहेत, हे 10च्या 10 0.7 गुणुले इथे 0 गेला म्हणजे इथे राहिले 7 अधिक इथे बघा इथे 0.7 म्हणजे इथे काय येणार 70 येणार, हा 0 इकडे गेला म्हणजे 70 येणार, भागिले किती येणार 7 येणार. 70.7 70.7 भागिले 7 येणार. आता बघा 70 हां बरोबर आहे. त्यानंतर बघा इथे आपलं उत्तर काय येणार, हे दोन्ही छेद समान असल्यामुळे काय येणार आहे 0 0 7 अधिक 70 भागिले किती येणार 7 येणार. आता 70 अधिक 0 म्हणजे किती येणार, इथे 70 आहे म्हणजे 70 पॉईंट किती येणार 7 भागिले 7 7 येणार. त्यानंतर बघा 7 एके 7 7 एके 7 10 70 पॉईंट 7 एके 7. आपलं किती उत्तर आलं 10.1, परंतु हे पर्यायामध्ये नाही, म्हणजे 10.1 हे आपलं पर्यायामध्ये उत्तर आलेलं आहे, परंतु आपल्याला शोधायचं आहे काय ते आपण बघूया. आता बघा 10.1 हे उत्तर आलेलं आहे, याचं तर उत्तर आपल्याला समजलेच आहे. आता त्यानंतरचं बघा 101 छेद 10 हे आपलं काय झालं उत्तर झालेलं आहे. त्यानंतरचं पुढचं गणित घेणार आहे आपण लगेच. बघा 7 नंबरचं प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्न आहे, आता तो प्रश्न लिहून घेऊया अगोदर. प्रश्न आहे की 0.36 0.36 गुणुले 2.7 गुणुले 0.01 छेद 0.03 गुणुले 0.06 गुणुले 0.2. आता मित्रांनो अशा प्रकारे प्रश्न आहे. आता प्रश्न तुम्हाला खूप अवघड वाटत असेल पण खूप सोपा आहे, कारण की आपल्याला लगेच काय करायचं आहे, पॉईंट घालून टाकूया आपण, वेळ न घालवता. मोठे गणित असे ट्रिकनुसार सोडवायचे. हा पॉईंट इथे घालवला म्हणजे हा पॉईंटसुद्धा इथे घालून टाकू आपण. इथे काय करू, हा पॉईंट घालून टाकू आणि हा पॉईंटसुद्धा घालून टाकू. आता उत्तर कसं काढायचं ते बघूया. आता मग सगळे पॉईंट घालून टाकूया आणि उत्तर काढूया. 36 गुणुले 27 गुणुले 1, फक्त सर्व पॉईंट घालून टाकूया आपण. त्यानंतर बघा 3 गुणुले 6 गुणुले काय करू 2 करूया. आता पॉईंट बघून आपण घाबरून जातो, पण पॉईंट घालवून टाकल्यावर सोप्या पद्धतीने वाटणार आहे तुम्हाला गणित. आता बघा 3 एके 3, 3 9 27, 6 1 6, 6 6 36. आता बघा 6 6 36. तर आता आपल्याला कसं काढायचं आहे? त्यानंतर बघा बे एके बे आणि बे त्रिक 6, किती येते मग? 3 गुणिले 9 हे आलेलं आहे. आता 3 गुणिले 9 म्हणल्यावर किती येते? 3 त्रिक 9 त्रिक 27 हे उत्तर येणार आहे आपलं. आणि स्कोप कितीच बघा, पॉईंट काढून घेतलं तर एका सेकंदात उत्तर समजलं आपल्याला. म्हणजे आपण पॉईंट बघून घाबरून जायचं नाही, पॉईंटनुसार आपण उत्तर काढायला लगेच शिकायचं आहे. आता पर्यायामध्ये बघा उत्तर आहे का बघायचं आहे आपल्याला. पर्यायामध्ये उत्तर आहे का? आहे, 1 नंबरलाच आहे. 27 हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 5.1चा अभ्यास केलेला आहे, सविस्तर असं स्पष्टीकरणासहित केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण 5.2 स्पष्टीकरणासहित घेणार आहोत, तर लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.